देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव दबावात आहेत. सोया तेलाचे दर वाढले आहेत, मात्र सोयापीठचे दर दबावात आहेत. याचा दबाव सोयाबीनच्या भावावर आलाय. सोयाबीनचे भाव बाजारातील आवक नगण्य पातळीवर पोहोचली असतानाही दबावातच आहेत. सोयाबीनला सरासरी 4000 ते 4300 रुपयांचा दर मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोया तेलाचा काहीसा दर सोयाबीनला मिळालाय. त्यामुळे सोयाबीनचे दर $10 प्रतिबुशेलच्या पुढे सरकलेत. मात्र सोयाबीनचे भाव कमी झालेत. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सोयाबीन बाजारातही ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.